अकोल्यात कार चोरीचा खळबळजनक गुन्हा उघडकीस आलाय. एक महिन्यापूर्वी चोरी गेलेली स्विफ्ट डिझायर अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने Bhusawalहून जप्त केली आहे. धक्कादायक म्हणजे कार चोरी करणारा इसम हाच वाहनाचा जुना मालक निघाला. या प्रकरणात दोन आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत. अकोल्याच्या खदान हद्दीतून एक महिन्यापूर्वी चोरी गेलेल्या स्विफ्ट डिझायर कार प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. कार वर्ल्ड गॅरेज समोर उभी असलेली एम एच तीस बी एल सहा आठ चार चार ही कार तेरा ऑक्टोबरला दोन अज्ञात इसमांनी पळवली होती. या गुन्ह्याचा तपास खदान पोलिसांनी नोंदवला. मात्र समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा अकोला करत होती. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आणि तांत्रिक तपासातून या कार चोरीचा धक्कादायक तपशील समोर आला. संशयित अक्षय मनोहर मसने आणि त्याचा साथीदार गणेश पालवे यांना मोठी उमरी परिसरातून ताब्यात घेतल्यावर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. Bhusawal येथे जुने कागदपत्र वापरून विक्रीस ठेवलेली कार स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केली. कार सोबत गुन्ह्यात वापरलेली सुझुकी ॲक्सेस स्कूटरही जप्त करण्यात आली. एकूण जप्त मालाची किंमत सात लाख ऐंशी हजार रुपये आहे. तपासात स्पष्ट झाले की आरोपी अक्षय मसने हा कारचा जुना मालक होता. कर्ज थकल्याने वाहन फायनान्स कंपनीने जप्त केले आणि पुढे लिलावातून फिर्यादीने खरेदी केले. मात्र आरोपीकडे जीपीएस लोकेशनचा ॲक्सेस आणि डुप्लिकेट चाबी असल्याने त्याने मित्राच्या मदतीने कारचा शोध घेत चोरी केली. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. पोलिसांनी नागरिकांना जुनी गाडी खरेदी करताना जीपीएस निष्क्रिय करण्याचे आवाहन केले आहे.